नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. पंजाबमधील 5 महापालिकांमध्ये महापौर पदासाठी मतदान झालं. आम आदमी पार्टी, काँग्रेस आणि भाजपमध्ये यावेळी चुरशीची लढाई पाहायला मिळाली. तर पटियालामध्ये काँग्रेसनं बाजी मारली असून अमृतसरमध्ये काँग्रेसचा महापौर होणार आहे. महाकुंभ मेळावा 2025चे आयोजन प्रयागराज येथे होणार असून देशभरातून येणाऱ्या भाविकांसाठी सर्व व्यवस्था करण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे देशातील पहिली डोम सिटी उभारण्यात येणार असल्यामुळं भाविकांना महाकुंभात हिल स्टेशनचा अनुभव घेता येणार आहे. बिहारमधल्या मुझफ्फरपूरमधील MSKV college कॅम्पसमध्ये एक किळसवाणा प्रकार घडलाय. 3 गुंडांनी एका तरुणाला चक्क आपली थुंकी चाटायला लावली. एवढंच नाही तर या घटनेचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर देखील पोस्ट केला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पीडित तरुणाच्या आईनं पोलीस ठाण्यात FIR दाखल केली असून या प्रकरणाचा तपास पोलीस घेत आहेत. मोहाली जिल्ह्यातील सोहाणा गावात 4 मजली इमारत कोसळली होती. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली 5 जण अडकले होते. यामधील हिमाचलमधील एका मुलीसह 2 जणांचा या दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झालाय. जागतिक ध्यान दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या वर्ल्ड मेडिटेशन विथ गुरुदेव या कार्यक्रमाने इतिहास रचलाय. आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक श्री श्री रविशंकर यांनी जगभरातील 85 लाखांहून अधिक लोकांसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारचे समूह ध्यान आयोजित केलं होतं. या कार्यक्रमानं मागील सर्व रेकॉर्ड मोडले असून Guinness World Record, Asia Book of Record आणि वर्ल्ड रेकॉर्ड युनियनमध्ये स्थान मिळवलंय. देशाची राजधानी दिल्ली आणि मुंबईत सध्या धुक्याची दाट चादर पसरली आहे. थंडीची लाट आणि खराब हवेच्या गुणवत्तेमुळे अशा परिस्थितीचा सामना करावा लागतोय. छत्तीसगडमधील बस्तर जिल्ह्यात मिनी मालवाहक वाहन उलटून 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेत 30 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. तर जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
जम्मू काश्मीरमधील सोपोरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. 2 हातबॉम्ब आणि 10,000 रुपये जप्त करण्यात आले. रामगड जिल्ह्यात एका सरकारी शाळेतील शिक्षकाला विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. विद्यार्थिनीच्या पालकांनी FIR दाखल केले असून पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. सहारणपूरमध्ये महिला ADMला ट्रॅक्टरनं चिरडण्याचा प्रयत्न, जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट तोडले, शेतकऱ्यांची प्रशासनाशी झटापट, पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.